पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मी याच्यात असं बोलू इच्छितो की हायड्रोजन हा जो आहे हा मुळातच एक हलका अणू होता, जो एकदम हलका होता. आणि याचा इथंच हायड्रोजन बॉम्बमध्ये उपयोग झाला असं नाही, याचा आधी पण उपयोग झाला होता. याचा उपयोग जो आहे तो अशा गोष्टीत झाला की त्या मानवाला वाटलं की आता आपल्याला आकाशात उडायचं आहे पक्ष्यांसारखं, तर पहिलं तर हवेपेक्षा हलकं व्हायला लागेल, नाहीतर हवेचा उपयोग करून आकाशात उडावं लागेल. मग त्यांना असं समजलं की हवेपेक्षा हलका हा हायड्रोजन असतो. त्यामुळे त्यांनी एका मोठ्या फुग्यात हायड्रोजन भरून त्यात माणसांना बसवलं आणि ते उडायला लागले. पण आता त्याच्यात काही अपघात पण झाले, कारण त्याच्यात का वारा, वादळ यांच्यामुळं त्यांचा स्फोट झाला. मग हा स्फोट कशामुळे झाला असेल याच्यात पण शास्त्रज्ञांना उत्सुकता तयार झाली आणि त्यावेळेस अणु फोडण्याची पण आपल्याकडं क्षमता आली होती. याचा शास्त्रज्ञांनी काय केलं, याच हायड्रोजनला याच्यावर न्यूट्रॉन्सचा बंबार्डिंग करून त्याला फोडण्याची प्रक्रिया सुरू केली आणि याच्यातूनच एक मोठा हायड्रोजन बॉम्ब तयार झाला.
हो, येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळलं पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, हिरल बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा. और पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे र दिलासा, तुफान पेटू देउरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. ओ पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.